आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट, दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत, प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील पाच वर्षांपूर्वी एकाला ठार मारण्याच्या प्रकरणी न्यायालयाने केली निर्दोष मुक्तता. दिनांक सव्वीस जून दोन हजार सतरा रोजी अमोल पांदारे हा त्याचा मित्र वैभव चंद्रकांत देसाई याच्या मामास मुलगा झाल्याने त्याने अमोल पांदारे व त्याच्या मित्रांना जेवणाच्या पार्टीकरता गांधी कॅम्प इचलकरंजी येथे जाण्याचे ठरवले. त्यावरून अमोल पांदारे व त्याचे मित्र फिरोज मुजावर व आप्पासो आकिवाटे हे महासत्ता चौक येथे पुढे जाऊन पाठीमागून येणाऱ्या मित्रांची वाट पाहत थांबले असता रमेश उर्फ पिंटू हावगुंडे हा तेथे आला व त्याने अमोल यास मला सोडून पुढे का आला असे म्हणून शिवीगाळ करू लागला. तेव्हा अमोल पांदारे याने उमेश यास जेवणास उशीर झाला आहे, चला आपण जेवण करू असं म्हणत हाताने ढकलत मोटारसायकलवरती बसण्यास सांगितलं. उमेश उर्फ पिट्टू हावगुंडे यास त्याचा राग आल्याने त्याने अमोल पांदारे यास तुला जिवंत सोडत नाही, तुला खलास करून टाकतो असं म्हणून अचानक पॅन्टच्या खिशातून धारदार कटर काढून त्या कटरने अमोल पांदारे यास ठार मारण्याच्या उद्देशाने कपाळावर, नाकावर, डाव्या हातावर व उजव्या हातावर कटरने मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याने उमेश उर्फ पिट्टू हावगुंडे याच्यावर इचलकरंजी पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद झाला होता. सदर गुन्ह्याच्या कामी तपास पूर्ण होऊन उमेश उर्फ पिंटू हावगुंडे विरुद्ध इचलकरंजी येथे न्यायालयामध्ये दोषारोप पत्र दाखल झालं होतं. सदर केस सुनावणीवेळी जखमी फिर्यादी, पंचसाक्षीदार, तपासी अधिकारी तसेच इतर महत्त्वाच्या साक्षीदारांच्या जबाब न्यायालयासमक्ष नोंदवण्यात आल्या. सदर जखमी फिर्यादी व साक्षीदारांच्या साक्षीमध्ये असलेली विसंगती तसेच तपासी अधिकारी यांच्या साक्षीमध्ये शिक्षा देण्यास सबळ पुरावा आलेला नाही असा बचाव आरोपीतर्फे घेण्यात आला. आरोपीतर्फे वकील ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालय यांनी सबळ पुराव्याअभावी आरोपीची निर्दोष मुक्तता केली. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.